शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787. शेतकरी कामगार पक्षाचा रायगडमध्ये आता उतरती कळा लागलेली दिसून येत आहे. अलिबाग मतदारसंघाचे माजी आमदार पंडित पाटील यांनी सुद्धा शेतकरी कामगार पक्ष सोडून भाजपत प्रवेश केलाय. त्यामुळे अलिबागमध्ये अनेक दिग्गज नेते भाजपत दिसून येत आहेत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे अस्तित्व आता रायगडमधून संपुष्टात आलेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण अलिबागमध्ये अनेक दिग्गज नेत्यांनी भाजप पक्षप्रवेश करून शेतकरी कामगार पक्षाला कमकुवत करून ठेवलंय. अशाच प्रकारे पनवेल, उरण, खालापूरमधील शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का बसलाय. शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगराध्यक्ष आणि पक्षाचे दिग्गज नेते JM Mhatre आणि प्रीतम म्हात्रे हे आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. 7 मे रोजी मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये प्रवेश होणार असून भाजपची ताकद वाढवणार आहेत. त्यामुळं आता शेतकरी कामगार पक्षाला पनवेल उरणमध्ये अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागणार आहे.
आपण जो प्रश्न विचारला आहे, मी पक्षप्रवेशाला जात असताना माझ्यासोबत पनवेल, उरण आणि खालापूरची, विशेषतः महानगरपालिका, नगरपालिका यांचे जे सध्या असलेले नगरसेवक ते तुम्हाला दिसतीलच. त्याच्यासोबत जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आपल्यासोबत दिसतील, माझ्यासोबत दिसतील, पंचायत समितीचे सदस्य दिसतील, सरपंच दिसतील, अनेक ग्रामपंचायत सदस्य दिसतील, विविध संस्थांचे पदाधिकारी, अध्यक्षसुद्धा आपल्याला दिसतील आणि माझ्यासोबत जे असतील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी ती सुद्धा त्या दिवशी आपल्याला पक्षप्रवेशाच्या वेळी दिसतील.
पक्षप्रवेशाला कोण कोण येणार आहे, कुठे होणार आहे साधारणपणे?
ते आज मी तुम्हाला सांगू शकत नाही. ते रामशेठ ज्या दिवशी आम्हाला हे करतील, संध्याकाळी कळवणार आहेत का कोण येतील किंवा काय कसं आहे, त्यावेळी हे करतील. कारण
आकड्यांमध्ये सांगायचं झालं तर किती पदाधिकारी, किती?
मी आज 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 तुम्हाला आकड्यात मी सांगू शकत नाही. तुम्हाला ते दिसणार आहेत त्या दिवशी आम्ही तुम्हाला तो कागदच देऊ समोर सर्व मंडळीला किती आकडे.
कोणाला बघा, एक एक गोष्ट आपल्याला सांगतो, निश्चित दुःख होतो सर्व मंडळीला सोडून जाताना, पण हे जात असताना सत्तेच्या प्रवाहामागं जाण्याचा हेतू एकच आहे का जनतेची कामं होणं फार गरजेचं आहे. का शेवटी जनता मोठी आहे, जे मात्र एकटा काय मोठा नाही, त्याच्या स्वार्थाकरता जात नाही, पण जनतेच्या प्रश्नांकरता आम्हाला हा पक्ष प्रवेश करावा लागतो. बघा, मला खरोखर मी 29 तारखेला ज्या दिवशी याच्यातून बाहेर पडलो आपल्या महाविकास आघाडीतून, त्याच्यानंतर माझी मनधरणी करण्याकरता फक्त एवढंच सांगत होते की आपण मंडळी थांबावा, आणखी आपण विचार करू. पण त्याच याच्यामध्ये 2-2.5 तास मीटिंग चालल्यानंतर लोकांनी जे जे प्रश्न विचारले ते मी त्यांना त्याचं उत्तर दिल्यानंतर ते सुद्धा भावुक झालते की माझ्यावर काहीतरी अन्याय होतो. त्या पद्धतीने मी त्या दिवशी जाहीर केलं का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो. आणि मला दुःख हेच होतो का मी 47 वर्ष शेका पक्षाने मला भरपूर मान सन्मान दिला. पनवेल या नगरपालिकेचा डायरेक्ट नगराध्यक्ष 74 साली पाटील साहेब झाले होते, त्याच्या दिबा पाटील, त्याच्यानंतर मी 2000 साली झालो. एवढा मोठा मला मान दिला होता. सिडकोचा डायरेक्टरसुद्धा त्याच वेळी मला दिला होता. हे पक्षाने मला भरपूर दिला आहे, जनतेने भरभरून प्रेम दिला आहे. याच्यापेक्षा ते जाताना दुःख होतं, पण शेवटी कुठंतरी जसं आता विचारलं मला आपल्या पत्रकारांनी का तुमचा मान सन्मान जो झाला नाही, अपमान झाला. अपमानाचा विषयच असा आहे का आम्ही सध्या ज्या पार्टी ऑफिसमध्ये बसत होतो ती बिल्डिंग डेव्हलपमेंटला गेल्यानंतर त्या बिल्डिंगचा काम पूर्ण झाला. मग त्याचा आपण 30 तारखेला हे ठेवला होता उद्घाटन नवीन ऑफिसचा. त्यावेळी मला कोणीही सकाळी फोन केला नाही नेहमीच्या पद्धतीप्रमाणे, पण मी जसा जाहीर केला 29 तारखेला का मी महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, आमच्या नेते मंडळींनी सांगितलं का आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसचा उद्घाटन होता, त्या ऑफिसमध्ये मला बोलवला सुद्धा नाही, तरी पण मी माझा प्रेम म्हणून दुपारी 1:30 वाजता ऑफिसला गेलो. मी तिथं गणेशाच्या पूजनाला नमन केलं आणि मी तसाच बाहेर आलो. इथली परिस्थिती बघितली, पनवेल उरणचे दोन्ही आमदार भाजपचे आहेत.
आणि शिंदे साहेबांचं सुद्धा आम्हाला बोलवत होते, अजितदादांचं सुद्धा, तटकरे साहेबसुद्धा यांची सुद्धा बोलवण्याचंही होतं. पण इथं एकमेव असं आहे का हे दोन पक्षांचे दोन्ही आमदार, म्हणजे BJPचे दोन्ही आमदार उरण पनवेलला असल्यामुळं शेवटी हा आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. कारण शेवटी जनतेची कामं सत्तेमधूनच होतात, ते सुद्धा सत्तेत आहेत. पण इथं मला शेवटी कुठे गेलो तरी इथून मला BJP सोबत गेल्याशिवाय पर्याय नव्हता.
VikasNama, Karjat.